श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. सतरा एप्रिल रोजी आहे आता रामनवमी. तर या रामनवमी दिवशी ही रामनवमी साजरी कशी केली जाते, त्याचबरोबर रामनवमीचा तिथी, महत्त्व व शुभ मुहूर्त काय आहे हेही जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर रामनवमीची कथा काय आहे हेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. रामनवमीचा सण दरवर्षी साजरा केला जातो. भगवान रामासाठी साजरा होणारा हा उत्सव लोक अत्यंत सामंजस्याने साजरा करतात. या दिवशी प्रचंड गर्दी असते, परंतु यावेळी आपली रामनवमी ही अयोध्येमध्ये साजरी केली जाणार आहे, कारण रामप्रभूंचं आगमन त्या ठिकाणी झालेले आहे. त्यामुळे आज यावर्षी रामनवमी धूमधडाक्यामध्ये साजरी होणार आहे. वाल्मिकी रामायणानुसार भगवान रामाचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला झाला होता. त्यामुळे चैत्र महिन्यातील नवमी तिथीलाच रामनवमीच असे म्हटले जाते. दरवर्षी या दिवशी संपूर्ण भारतात रामजन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यावर्षी राम रामनवमी तिथी आणि पूजेचे मुहूर्त काय आहे? यंदा म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये रामनवमीचा सण सतरा एप्रिल रोजी आहे. तथापि नवमी तिथी सोळा एप्रिल रोजीच दुपारी एक वाजून तेवीस पासून सुरू होईल आणि सतरा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून चौतीस पर्यंत सुरू राहणार आहे. पण उदय तिथीला शास्त्रात मान्यता आहे, त्यामुळे रामनवमी हा सण सतरा एप्रिलला साजरा केला जाईल. या दिवशी सकाळी सहा वाजून आठ पर्यंत सर्वार्थ सिद्धी योग असून दिवसभर रवी योग राहील. हे दोन्ही योग अतिशय शुभ मानले जातात. या शुभ योगांमध्ये उपासना केल्याने चांगले फळ मिळते. रामनवमी दोन हजार चोवीसचा पूजा मुहूर्त काय आहे? तर शुभ मुहूर्त अकरा वाजून दोन पासून सुरू होईलच आणि एक वाजून सव्वीस पर्यंत चालेल. या मुहूर्तामध्ये तुम्ही स्नान आणि ध्यान केल्यानंतर पूजा सुरू करू शकता. पूजेच्या वेळी प्रभू रामासमोर धूप दीप लावावा आणि भगवान रामाला दूध, तूप, दही, मध आणि गंगाजल अर्पण करावे. यानंतर फूल आणि अक्षदा अर्पण करून रामाची पूजा करावी. तुम्ही प्रभू रामाच्या मंत्राने पूजा सुरू करू शकता. श्री रामचंद्राय नमः, श्री रामचंद्राय नमः. यानंतर तुम्ही रामचरितमानस पाठ करू शकता व रामचरितमानसाचे काही अध्यायही वाचू शकता. पूजेनंतर प्रभू रामाची आरती करावी. या दिवशी पूजेदरम्यान हनुमान चालिसाचे पठण करणेही लाभदायक ठरले जाते.
प्रभू रामाची पूजा केल्याने खालील फायदे मिळतात. रामनवमीच्या दिवशी विधीनुसार भगवान रामाची पूजा केल्याने भक्तांचे संकट दूर होतात. भगवान रामाची उपासना केल्याने तुमची सर्जनशील क्षमता विकसित होते आणि तुम्ही बौद्धिकदृष्ट्या मजबूतही बनता. ज्यांना आपल्या कुटुंबात सुख समृद्धी हवी आहे त्यांनीही रामाची पूजा करावी. रामनवमीला श्रीरामाची पूजा केल्याने तुमच्या घरात सकारात्मकता येते. त्याचबरोबर रामजींची पूजा केल्याने तुम्हाला माता पार्वती व हनुमानजी आणि भोलेनाथ यांचाही आशीर्वाद मिळतो. जर आपल्या घरी रामाची पूजा करायची असेल, तुमच्या घरी एखादा रामाचा फोटो असेल तर ती घरी पूजा कशी करावी? तर जर जर तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरीही तुम्ही पूजा करू शकता. पूजेसाठी सर्वात आधी लाकडी चौरंग घ्या, यावर लाल रंगाचे वस्त्र ठेवा. त्यानंतर भगवान श्रीराम, लक्ष्मण, माता सीता, हनुमान यांच्या मूर्ती गंगाजलाने शुद्ध करून चौरंगावर स्थापित कराव्यात. मग चंदनाचा टिळा लावावा. त्यानंतर अक्षदा, फूल अशी पूजेची सामग्री अर्पण करावी. मग तुपाचा दिवा लावून रामरक्षा स्तोत्र व श्रीराम चालिसा आणि रामचरित्र मानस व राम रामायणातील श्लोकांचे पठण करावे. तुमची इच्छा असेल तर या दिवशी सुंदर कांडमधील पाठ आणि हनुमान चालिसा यांचे पठणही करू शकता. रामनवमीला काही उपायही करायचे आहेत. मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला ते उपाय सांगितलेलेच आहेत, तरी अजून ह्या व्हिडिओमध्येही तुम्हाला मी सांगत आहे. तुमच्या जीवनात कायम काही ना काही संकट येत असतील तर त्यातून सुटका मिळवण्यासाठी रामनवमीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. या स्तोत्राच्या पठणाने तुमचे कल्याणच होईल. दुसरा आहे, रामनवमीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर प्रभू श्रीरामाची पूजा करा. दरम्यान रामस्तुती, श्री रामचंद्र कृपालू भजना जप करावा. असे केल्याने व्यक्तीला दुःखापासून मुक्ती मिळते. तिसरा आहे, प्रभू श्रीरामाच्या नावात खूप शक्ती आहे असे म्हणतात. रामनवमीच्या दिवशी श्रीरामाची पूजा करताना रामनामाचा जप करावा. या उपायाने जीवनात सुख समृद्धीही येईल. चौथा आहे, जीवनात शाश्वत पुण्य प्राप्त करण्यासाठी रामनवमीच्या दिवशी रामायण किंवा रामचरितमानस पाठ करणे किंवा पाठ करून घ्या, ह्या खूप प्रभावशाली उपाय आहे. व सर्वात शेवटचा उपाय आहे, रामनवमीच्या दिवशी संपूर्ण हनुमान चालिसाचे पठण करा, ज्यामध्ये प्रभू राम आणि त्यांचे भक्त हनुमान यांची स्तुती आहे. धार्मिक मान्यतेनुसार ज्याला श्रीराम आणि हनुमानजीचा आशीर्वाद प्राप्त होतो त्याला जीवनातील कुठल्याही प्रकारची कामे पूर्ण होतात व कोणतेही कमी पडत नाही. सर्व मनोकामना त्यांच्या पूर्ण होतात. रामनवमीची कथा. अयोध्येचा राजा दशरथ व त्याची थोरली राणी कौशल्या यांचा शुद्ध नवमीला भर दुपारी कडकडत्या उन्हात बारा वाजता युगकर्ता पुत्र श्री रामचंद्र झाला, म्हणून या नवमीला श्री रामनवमी असेही म्हटले जाते. रामाचा वनवास. महापराक्रमी, सत्यवचनी, त्यागी व उच्च नीच असा भेदभाव न मानता सर्वांवर उत्कट प्रेम करणाऱ्या पण दुष्टांचा संहार करणाऱ्या श्रीरामाने त्यांचे वडील दशरथ त्यांची त्यांची धाकटी राणी कैकेयी हिला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी राजवैभवाकडे पाठ फिरवून चौदा वर्षाचा वनवास पत्करला. या वनवासात श्रीरामाने अनेक अत्याचारी राक्षसांना ठार मारले व ऋषीमुनींना भयमुक्तही केले होते. पंचवटीस मुक्कामात असताना सीतेला कपटाने पळवून नेण्याचा रावणाचा रावणाचा निष्पाप करून सीतेला सोडवून आणण्यासाठी श्रीरामाने वानरांचे म्हणजेच वन्य जमातीतील लोकांचे सहाय्य घेतले. समुद्रावर सेतू बांधून व लंकेत प्रवेश करून रावणादी राक्षसा राक्षसांचे कंदन केले व सीतेला मुक्त केले. नंतर अयोध्येस परत घेऊन त्यांचे राज्य इतके आदर्श केले की तेव्हापासून आदर्श राज्याला रामराज्य असेही म्हटले जाऊ लागले. म्हणूनच आपल्या इथे सुद्धा आता अयोध्येमध्ये रामाची स्थापना झाली आहे. यामुळे या वर्षी आपली रामनवमी ही मोठ्या थाटामाटात साजरी केली जाणार आहे. त्या अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये रामनवमीचा योग्य मुहूर्त काय आहे, रामनवमीची कथा काय आहे, त्याचबरोबर रामनवमी दिवशी करायचे काही उपायही मी आज तुम्हाला सांगितले आहेत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.